सार्थ श्रीमद् दासबोध दशक दुसरा, समास सहावा, तमोगुण लक्षण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, मागील समासात लक्षणासहित रजोगुणाचे कार्य सांगितले. आता तमोगुण सांगतो ते ऐका. संसारातील दुःख संबंधामुळे मनात उद्वेग उत्पन्न होतो किंवा अतिशय क्रोध उत्पन्न होतो तो रजोगुण होय. अंगात क्रोध संचारला की तो आई बाप ओळखत नाही, बहीण, भाऊ, पत्नी यांना मारायला उठतो तो तमोगुण. रागाच्या भरात दुसऱ्यांचा प्राण घ्यावा किंवा आपण आपलाच प्राण द्यावा असे वाटते, स्वतःच्या जीवाचा विसर पडतो तो तमोगुण होय. अंगात क्रोधाचा संचार झाला की तो पिशाच्यासारखा वागतो, अनेक उपाय करूनही आवरला जात नाही तो, तो तमोगुण होय. आपण आपल्यावरच शस्त्राचा आघात करावा किंवा दुसऱ्यांवर शस्त्राघात करावा असा जेव्हा प्रसंग येतो तो तमोगुण होय. लढाई प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहावी, युद्ध चालू असलेल्या रणांगणावर जावे असे जेव्हा मनापासून वाटते तो तमोगुण होय. ज्याच्या मनात सतत भ्रम संशय असतो, ज्याचा निश्चय सतत बदलतो, ज्याला झोप अतिशय आवडते तो तमोगुण होय. ज्याची भूक फार मोठी असते, भुकेमुळे ज्याला कडूगोड समजत नाही तो अत्यंत मूर्ख असतो तो तमोगुण होय. आवडते माणूस मेले तर त्याच्यासाठी स्वतःचा जीव देतो किंवा स्वतःच्या इच्छेने आत्महत्या करतो तो तमोगुण होय. किडे, मुंग्या आणि श्वापदांना ठार मारण्याची आवड असणे तसेच तो अत्यंत निर्दयी असतो तो तमोगुण होय. स्त्रिया व मुलांचा वध करणे, पैशासाठी ब्राह्मण वध करणे, गायीची हत्या करण्याची आवड असणे तो तमोगुण होय. चीड येऊन विष घ्यावेसे वाटणे, दुसऱ्यांचा वध करण्याचा विचार मनात येतो तो तमोगुण होय. मनात कपट येऊन तो दुसऱ्यांचे वाटोळे करतो, जो सदैव उन्मत्त आणि उद्धट असतो तो तमोगुण होय. भांडण तंटा व्हावा, धक्काबुक्की करावी असे वाटते, ज्याच्या मनात द्वेष प्रगटतो तो तमोगुण होय. लढावी लढाई पाहावी, युद्धवार्ता ऐकण्यात किंवा स्वतः लढाई करावी, शत्रूला मारावे किंवा स्वतः मारावे असे जेव्हा वाटते तो तमोगुण होय. मत्सरग्रस्त होऊन भक्तीत विघ्ने आणून ती मोडावी, मंदिरे पाडावीत, फळाने बहरलेली झाडे तोडावीत असे वाटते म्हणजे तमोगुण होय. ज्याला सत्कर्मे आवडत नाही, नाना प्रकारचे दोष मात्र आवडतात, ज्याच्या मनात पापांचे भय नसते तो तमोगुण होय. ब्राह्मणास दिले प्राणीमात्रांना उगीचच त्रास देतो, ज्याला मुद्दाम मोठ्या चुका करण्याची आवड असते तो तमोगुण होय.
आगी लावणे, शस्त्राने मारी मारहाणी करणे, पिशाच्च बाधा करणे, विष खायला घालणे आणि मत्सराने दुसऱ्याचा जीव घेतो तो तमोगुण होय. दुसऱ्यांच्या दुःखाने आनंदित होतो, निर्दयतेने वागण्याची हौस असते व ज्याला संसाराचा त्रास वाटत नाही, लोकात भांडण लावून देऊन स्वतःची स्वतः मजा करतो, मजेने गंमत पाहतो, अशी दुष्टबुद्धी ज्याच्या अंतःकरणात असते तो तमोगुण होय. भरपूर श्रीमंती आल्यावरही जो जीवाला उगीच कष्ट देतो, ज्याला दुसऱ्यांविषयी दया येत नाही तो तमोगुण होय. ज्याला भक्ती भाव, तीर्थक्षेत्र, देवदेवता मुळीच आवडत नाही, वेद वेद शास्त्र याला मुळीच नको असते तो तमोगुण होय. स्नान संध्या नियम ज्याला नसतो, आचार धर्म न पाळल्याने जो भ्रष्ट दिसतो, इतकेच नव्हे तर जे करायला नको तेच करतो तो तमोगुण होय. वडील, भाऊ, आई बाप याचे बोलणे ज्याला सहन होत नाही, एकदम संतापून जो घरातून निघून जातो तो तमोगुण होय. काही काम न करता खावे, आळसाने बसावे, उगीचच एके ठिकाणी बसून राहावे, ज्याला कष्टाचे स्मरण नसते तो तमोगुण होय. चेटकी विद्याचा अभ्यास करावा वाटतो, शस्त्रविद्या शिकण्याची हौस असते, मल्लविद्या यावीशी वाटते तो तमोगुण होय. मानेला गळ अडकवून लोंबळण्याचा नवस करणे, धगधगत्या आगीतून चालण्याचे कष्ट सोसणे, लाकडी यंत्राने त्रिशूलाने जीभ टोचून देणे हा तमोगुण होय. डोक्यावर खापर ठेवून खारे जाळावेत, पेटलेल्या प्रोताने शरीरास चटके द्यावेत किंवा स्वतः शरीराला शस्त्र टोचून घ्यावे असे वाटते तो तमोगुण होय. स्वतःचे मस्तक कापून देवाला वाहावे किंवा शरीराचा एखादा अवयव तोडून अर्पण करावा किंवा स्वतःहून कडेलोट करून घ्यावा असे वाटणे तो तमोगुण होय. हट्टाने देवापुढे धरणे देणे, देहाला टांगून देणे, देवाच्या दारात जीव देणे तो तमोगुण होय. आहार न घेता जो कडकडीत उपवास करतो, पंचाग्नी साधन करतो, धूम्रपान करतो किंवा जो स्वतःला पुरून घेतो तो तमोगुण होय. मनात कामना ठेवून अनुष्ठान करणे, उगीचच नुसता प्राणायाम करणे किंवा रात्रंदिवस जमिनीवर पडून राहणे तो तमोगुण होय. नखे केस वाढवावे, हात कायमचा वर ठेवणे किंवा कायमचे बोलणे बंद करणे तो तमोगुण होय. नाना प्रकारे शरीराला त्रास देणे, पण देहाला दुःख झाले की मनात चरफडणे, रागाने देवाला फोडून टाकणे तो तमोगुण होय. जो देवाची निंदा करतो, जो आशा वासनेमध्ये अडकलेला भयंकर अघोरी माणूस असतो, जो संतांचा सहवास धरत नाही तो तमोगुण होय. असा हा तमोगुण आहे जो सांगण्यास विलक्षण आहे, तो तोडून द्यावा यासाठी थोडक्यात निरूपण केले आहे. अशा प्रकारे तमोगुणाचे आचरण असते. तमोगुण अधोगतीला नेण्यास कारण होतो, त्यामध्ये मोक्षप्राप्ती करून घेण्याचे लक्षण नाही. माणूस जी कर्मे करतो त्याचे फळ त्याला मिळतेच. तमोगुणाने दुःखाचे मूळ जो जन्म तो चुकणार नाही. जन्म घेणे थांबवण्यासाठी सत्वगुण आवश्यक आहे. त्याचे वर्णन पुढील समासात केलेले आहे. समास सहावा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.